तुकारी. <laughs> गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आई कुठे गेली का? हा? आय संडासला गेले काय? चहा प्यायला.
चहा प्यायला या. संपली चाय. झालं का गुढीपाडवा तुमच्याकडे?
आपले चहा गार होणार का नाही?
गुढी सोडली का?
लगे आणली ती.
एवढ्या चुका करते मी, सगळ्या चुका मीच करते. कमेंट करत जाणार आहे. कोण आहे ते? ते हे द्या, स्कार्फ द्या इकडं.
हा? हे होय. लाईव्ह गेले.
तुम्ही करायचा. तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या हार्दिक
हा?
पैसे दे बिस्किटला.
शुभेच्छा.
कुणाला पाहिजे?
कशा आहात?
बिस्किट नाही का तुम्हाला?
गुढी सोडली का? आता पोळ्या खाऊन बिस्किट.
अरे चहा बाळीला म्हणा, चहा ही करून ठेवलाय गाळून. आई कुठं आहे रे गणू?
संडास.
बाळी
ठीक आहे, बाहेर
चहा गाळून ठेवलाय की म्हणा.
ते पण बिस्किट पाहिजे.
मग आता राहिलं असतील की शंभर रुपये मधले.
त्याच्यात बिस्किट, त्याच्यात बिस्किट असेल खाली डब्यात.
तेव्हा सांगितलं तुम्ही एक आणलं असतं. पार्लेजी आहे. कुठलं पार्लेजी खाशील का? मग कुठलं पाहिजे? मम्मी, तुमच्या दोघांना बिस्किट पाहिजे का?
नाही.
नको आम्हाला. पुरणपोळ्या चांगल्या का बिस्किट चांगलं?
गुढी सोडली का नाही तुम्ही लोकांनी? आमच्याकडे अजून आहे सोडायची. मुंबईत आम्ही उशिरा सोडतो. अख्खा दिवस दिसला पाहिजे पाडवा आहे तो. हाय, कसे आहात तुम्ही बोला. हाय बोला, काय म्हणता? गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप शुभेच्छा. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. कुठनं बोलताय, कुठल्या गावाचं नाव सांगा तुमच्या. आम्ही येणार आहे आता, फिरणार आहे सगळीकडे, मग तुमच्याकडे पण येऊ. उघडे बाबा, नको, नजर लागल मिस्टरांना माझ्या, नजर लागल,
हम्म. गावंढळासारखं आहे.
नजर लागते.
सोशल मीडियामध्ये सोशल एवढंच
साजूक साजूक काय? हा बस झालं.
मीडियम बोलायचं.
हा, आम्हाला माहित आहे किती बोलायचं. आई, दरवाजा ठेवलाय का नाही उघडा? मच्छर येऊ दे घरात.
अरे आहे का पण येणार झाली आहे. दार लाव.
दरवाज. कमेंट करा, लाईक करा. गणेशला बोलायचं होतं. गणेश येतोय आता लाईव्हला.
येतो का?
मग
पटायला वाटतं काय नाही.
मी कशाला पटवू? त्याला माहित नाही काय प्रॉब्लेम असतात, कसं असतं, काय असतं. मी पटवायची काय गरज आहे त्याला? त्याला वाटतं ना काहीतरी आहे पुढं बाबा.
गट्टूळ
मग गटुळ आहे. <laughs>
गट्टूळच घेणार आहे तू बाया, नक्कीच आहे.
हा, मग घेणारच आहे. आहे का नाही मंडळी?
हो. बाहेरच्या लोकांचं सोड,
युट्यूबचं मी गटुळ घेणार आहे की नाही, असं बोलतात ते मिस्टर.
बाहेरच्या लोकांचं सोड.
हम्म.
घरात तुझं नाव ठेवतात.
हम्म, ठेवू दे. ठेवणारी तर सगळीच नावं ठेवते ते. कोण चांगलं म्हणतं?
आईला काय जेवायला काय?
कोणीही चांगलं म्हणत नाही. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा. तुम्ही सपोर्ट केला तरच मला गटूळ मिळेल का नाही हो? जनता पार्टी. माझे मिस्टर बोलतात कोणी सपोर्ट करत नाही तुला, वाईट असतात व्हिडिओ तुझे, चांगले नसतात. कसे असतात हो, चांगले असतात का वाईट असतात?
आय चहा आहे बघ. बिस्किट खायचंय का तुला? हा, घे की, देऊ का? घे. कसं काय?
मैं मुंबई से हूँ, आप कहाँ से हो?
तुमची पण बिस्किट घे खालचं तिथे.
आपके गांव का नाम क्या है? अब मेरे पतिदेव है ना, पूरा इंडिया घुमाने वाले हैं मेरे को, इसके लिए पूछ रही है आप कौन सा गांव से है। आपको मिलने का होगा तो अच्छा रहेगा ना। वो बोल रहे पहले से किधर लेके नहीं गए, कभी कुछ दिया नहीं, तो अभी मैं लेके जाता हूँ थोड़ा तेरे को। अभी फिलहाल तो पैर का मसाज चल रहा है, मसाज करके तैयार हो रहे हैं मिस्टर मेरे जाने के लिए,
बाहेर.
बाथरूम.
घूमने के लिए। इसके लिए मसाज करना पड़ेगा ना, जरूरी है ना मसाज।
तू पण जा ड्रेस आज नाही वॉक केलं ना?
आज नाही केली बापा.
जा, त्यांना चप्पल पण घ्यायचे, पैसे दिलेत मी त्यांना, घेऊन ये.
घरातून जाऊन
कोणाला?
मला बाहेर जायचंय.
हे बघ, बघ.
मला ड्रेस.
मी तेव्हा जाताना देईल.
हम्म.
जा, ड्रेस घालून गपचूप घेऊन जा. चप्पल घेऊन दे त्यांना, पैसे चांगली घेऊन दे त्यांना.
ती रे कोणाला?
मी का देऊ?
चांगली बघून घेऊन दे. मी पैसे दिले तुला ते मग ती का
माग कसली डॉक्टरची आणली या आठशे रुपयाची आठशे रुपयाची चप्पल आणली या.
अरे ती लय जाड आहे, पण ती रोज रोज ती सँडल आहे. कसं आहे मला रोज नाही घालू शकत ते.
आळाच होतो बा.
मला इथलं इथं इथलं इथं जावं लागतं ना सारखं सारखं यायचं.
हो, मग ते लायकी कसले माहिती आहे, श्रीपल.
सिंपल नाही. आता जी होती ती काय खराब होती का?
हम्म. ती तसंच राहणार.
रोजची आहे बाबा.
नाही, ती दुसरी मी दुसरी घालत होती.
श्रीपल घालायची आहे लायकी.
मग दे तसलं घेऊन
अगाप शिरपल.
हम्म.
पॅरागॉनची एक घेऊन दे चांगली बघून त्यांना.
आणि माझ्या बरोबर यायचा वय.
मग ड्रेस घाल म्हणजे येईल माणसात.
कोण मग कमी अशी जाईल वय.
मग घाल. कधी चेंज करणार?
लाईव्ह गेले थांब.
अरे लाईव्ह गेले तुला कळत नाही.
हो. एका दिवशी गणेश असं होऊन आहे ते ड्रमात घालायची वेळ येऊ नये.
पाणी नाही मागच्या गल्लीत कोणाकडे भरून भरून आणतात
हा.
लाईव्ह गेलं यायला घरात मध्ये मध्ये बोलत जाऊ नको.
बाहेरून. सगळे बाहेरून भरतात ते हे सुतार, पवार, ते आटकेकर सगळे बाहेरून हांडा भरून आणतात कुठं कुठं.
कोणाचं आपलं पाणी पहिलं भरून घेतलं ना आणि लोक पोळ्या खाऊन झोपली.
रोजच माझं एवढं चालतं, एवढा वेळ भरायचं.
अय म्या भरलंय पाणी ड्रम बाहेरचा हे.
हो. होय. बघा तोंड भरणारच.
मी भरलंय पाणी.
होय. मग का नाही बादल्या भरल्या? मशीन का नाही लावली? सुकत का नाही टाकली कपडे?
लिंबा खाली सपाट झाला लिंबा.
कपडे पण असं
सगळंच करायचं होतं ना, त्याला म्हणायचं काम केलं.
आई तुला घेतलं का नाही बिस्कुट?
अच्छा. ते अष्टविनायक बघितलं? नको दाखवू मम्मी, तोंड बघ कसं दिसतंय.
मी तर आता मला वाटतं मी पण दहा एक वर्ष झालं असेल चहा ते पण इथंच, तिकडं नाही कुठं कधी.
<laughs> हो हो हो. चहाचा शौकीन.
मग शेठ आमचा रिचार्ज माझा का करतो?
हो हो हो.
मी चहा पित नाही.
बघा, चहा पित नाही म्हणून शेट चहाच्या पैसा रिचार्ज करतो शेट, चहा
चहाच्या पैसे जे मला मिळतात का नाही त्या पैशाचा रिचार्ज करतो.
अष्टविनायक बघितलं का?
पित नाही.
दोन चहा असतात मला. विमल
अष्टविनायक
मस्त कोणी आणलं?
गिफ्ट मिळालं मला.
मस्त.
कुठं ठेवायचं? इथंच ठेवायचं ते खाली. तिकडे कसं थोडं फळी लावली तर दरवाजावर तसं दरवाजावरती फळी थोडं लावून
कमेंट करा.
हां, तिकडं तिकडं ठेवायला.
टाकलं इथं
कुठं बाहेर?
आत घराच्या
घराच्या इथं पाहिजे त्या हे जाग्यावर घड्याळ.
घड्याळ.
जायचंय का चप्पल घ्यायला?
हा.
विचारते काय पाहिजे त्यांना चप्पल? ती रोहितची पण घालून तरी फाडली आता. त्यांना दुसरी ती त्याची पाय एक तर पुरत नाही. चांगली मऊवाली घे आणि स्लीपर सारखी पाय.
रोहितची पहिलीच असे.
पायामध्ये होल होता, पण आता अजून त्यांना नको खराब करायला ते.
आता तो घालणार मी असली चप्पल. मला शेठ काल म्हणला, अहो फेक यार, क्यों इतना गरिबी दिखा.
आणि हे माझं ऐकायचं होय मला म्हणा. नाही, मी मी घेतलेले आवडायचे होय.
गरीब जयपूरवरनं आणले, ती दिसते गरीब पण महाग आहे.
अरे पण ते आता कातडं निघालं तर त्याला
मी काय बोलते, पण
निघाला.
तुम्ही लावू पण शकत नाही ना.
मी घेतलेले आवडेल का चप्पल यांना? मी काय केलेलं, पण काय केलेलं आवडतं का?
आज सोबत आहे ना.
ते तेच आवडणार आहे. जाऊ दे एकट्याला, नाही तर ज्याला आवडतं त्याला घेऊन जाईल. अशी पण मी नकोच असते.
बाहेर आणि चांगलं इथं तू बाहेर निघ निघणार ना?
हम्म, पहिलंच नको नको चाललं होतं ना.
तिला गपचूपणे ड्रेस घालून घेऊन जा आणि तू बी दाबाया.
अरे इथनं त्या कोपऱ्यावर जास्तवर दहा पंधरा मिनिटं लागते त्याला.
बघ निमित्त, निमित्त बघ, निमित्त, निमित्त बघ.
खाली त्या रोडवरती जास्तोपर्यंतच. हाय छेदी, कसं आहे?
हा, हो हो.
हो, हे झालं. परत तुझं परत
छेदीला मग आता येता जाता कुणी आवाज दिला तर तसंच पुढं जायचं का?
येतोय.
त्याच्याशी तर थोबडा बोल नाही बोला येतोच बोलणार की, पण ते काय उभं राहतं का माणूस? समोरनं माणूस आलाय ओळखीचा बोलतोय.
जाऊया आता, गणेश पण येईल की आपल्या बरोबर. चल.
मग हाय ती ओळखीची, बोलतो चांगलं.
अरे मग बोलला, निघाला पुढं आहे का नाही?
तुमच्या संग का नाही ती बोलत? एवढा वर्ष एरियात राहताय तर का नाहीत बोलत? मान माणूसच माणसात नाही तर.
आला एकला.
पन्नास जणांनी हाका मारल्या म्हणजे लय चांगलं असते.
मग मी नाही म्हणत चांगलं असतं, पण त्याला जबाब तर द्यावा लागणार ना. कोण समोर आहे तो त्याला.
चहा संपला.
हा बरं, हा मग ठीक आहे.
क्रीम पाव कशाला आणला?
हा मग काय उभं गप्पा मारत बसती बाय, हा मांडी बिंडी फटकाल घालून तिथं.
गेला एकला, आला एकला, गेला एकला, माती मती.
सगळं दुखतं, आपल्याशी बोलत नाही ती कुणी म्हणून तसं वाटतं.
आता हे
विचारपूस करत नाही ती म्हणून.
कोण ओळखीचं नाही माझे तिथे, पागल आहे का मी?
चांगला आता तू थांबतेस सतरा ठिकाणी आता. आता इकडून अशी मला आधी आधी मग आराध्या, मग तिकडे गेले की ते भाने, मग पुढे गेले की बाजारात
हां हां.
हो, मला आवडतं.
कोण.
तुमच्या बरोबर यायचं की नाही, यायचं की नाही प्रश्न तोच आहे.
पण जे काम करायला गेलंय, जे काम करायला गेलं ते काम करायचं ना.
नाही.
आणि तिथनं थोडं जात हे काहीच नाही घेऊन निघाली चप्पल घेता
हा, चप्पल नाही, ते फालतू चप्पल त्या रोहितची घालून फिरतात, त्यांना काय माहित, पण तरी पण सगळे सांगून सांगून बसला.
कोण
श्रीफल घ्यायची या शंभर रुपयाची आता. पहिली शंभरला होते, आता ते दोनशे अडीचशेला असं. श्रीफल पाहिजे माणसाला, माणसासारखीच माणसाला चप्पल घ्यायची या. नाहीतर मग असं म्हणते की कचरेवाली तिथं आहे का बघते, त्याच्याकडे आहे का बघते गोळा केलेली चप्पल, ते आणते. हे सांगत सांगत जाते ना सगळ्या रस्त्याने सगळ्यांना.
मला फ्राईज खायचं म्हणत होते. फ्राईज खायचं म्हणत होते.
तो गरीब लोक.
आणि ह्याला मोठं बनवलं.
हम्म, हे बघ. हा हा, बोला.
मला नको जाऊ, तोंड बघ.
कोणी बनवले गरीब झालंय, आलंय काय त्याच्यात? आलंय बोलणं, बोलणं तर आलंय. आता बघ केवढा विचार करत.
गरीब म्हणजे मनानं गरीब, ज्याला अक्कल नाही.
हा बघ बघ, आता विचार करल.
त्यांनी ह्याला असं समजते ती की ह्यासारखी हुशार कोण आहेच नाही.
आता बघ डोकं फुटल. आता डोकं फुटल विचार करायला. हा मग समजते ती म्हणजे हाय म्हणून समजते ती.
खायला काय का दुसरं?
काय काय आहे?
खायला काय?
पोळी खा.
पुरणपोळी आहे या, हे आहे, पुरी आहे, त्या श्रीखंड आहे.
हाय पुरी भाजी आहे का जरा?
नाही, श्रीखंड आहे.
श्रीखंड नाही, पुरी आणि भाजी खायची आहे.
भाजी नाही तिनं बनवली नाही तर.
मला तिखट खायचंय, मग ते श्रीखंड नको.
मग पुरण भात आणि आमटी का? कुरवडी पण आहे बघ त्या डब्यात.
आतली कढी कर.
कपडे उचला
उचललं.
वरची.
उचललं.
जायचं चड्डी घालून मी भाजी घालून परत.
हम्म. चला बाय. तुम्ही कमेंट करत नाही कोणी, नुसत्याच गप्पा ऐकत राहिला या आमच्या. आमच्या तशाच असते त्या गप्पा. बाय, उद्या भेटूया साडेपाच वाजता.